Sarathi foundation एक राखी सामाजिक बांधिलकीतून व्यसनमुक्तीची हा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाअंतर्गत आज प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे त्यांनी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांना राखी बांधून व्यसनमुक्ती करण्यासंदर्भात त्यांनी आवाहन केलं. निश्चितच हा उपक्रम स्वागतार्ह आहे. आजच्या काळात जे कनिष्ठ वर्ग असेल, मध्यम वर्ग असेल, सगळ्या स्तरात व्यसनाधीनता वाढलेली आहे आणि त्याचा सामाजिक वेगवेगळ्या स्तरात म्हणजे गुन्हेगारी असेल किंवा इतर स्वरूपात परिणाम होतो. हा परिणाम हा तसा विघातक परिणाम आहे आणि हा परिणाम होऊ नये म्हणून त्यांनी हा जो व्यसनमुक्तीचा जो कार्यक्रम राबवत आहे, तसेच विविध कार्यालय असतील, विविध ठिकाण असतील, विविध आस्थापनांमध्ये जाऊन भेट देऊन व्यसनमुक्ती संदर्भात जे मार्गदर्शन करत असेल, हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ते व्यसनमुक्तीने जे ग्रस्त आहेत अशा फॅमिलीतील, अशा कुटुंबातील व्यक्तींना म्हणजे मुलींना, मुलांना ते सोबत घेत आहेत. म्हणजे घरापासून त्याची सुरुवात होईल, म्हणजे चॅरिटी बिगिन्स ॲट होम या दृष्टीने घरातून त्यांनी जे अनुभव घेतले आणि त्या अनुभवातून त्यांना काय भोगावं लागते आणि ते काय भोगू नये यासाठी जे प्रयत्न करायचे निश्चितच स्वागतार्ह आहे आणि असेच कार्यक्रम आपण राबवत राहू. आस्थापना असतील विविध, जे ज्या ठिकाणी आपल्याला शक्य होईल त्या ठिकाणी युवा वर्ग असेल त्या ठिकाणी भेट देऊन आपण हा उपक्रम नियमितपणे राबवत राहू. निश्चितच हा एक चांगला समाज, सुजाण समाज घडवण्याच्या दृष्टीने योग्य प्रयत्न होत आहे. माझ्या या कार्यक्रमाला शुभेच्छा.